नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 नोव्हेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की संपूर्ण महाराष्ट्रामधील शेतमालाचे बाजारभाव सांगणारे आपले चॅनल आहे. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर येथे अवकालेले 6063 क्विंटल, कमीचा दर 500 रुपये क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले 1045 क्विंटल, जास्तीत जास्त दर 1700 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड येथे अवकालेले 410 क्विंटल, जास्तीत दर 2750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सातारा येथे अवकालेले 271 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले 16,582 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणा येथे अवकालेले 20 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1640 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी येथे अवकालेले 10,588 क्विंटल, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले 1000 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1875 रुपये क्विंटल जाते पांढरा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला येथे अवकालेले 4000 क्विंटल, जास्तीत जास्त दर 1971 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक येथे अवकालेले 1768 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कळवण येथे अवकालेले 14,900 क्विंटल, जास्तीत दर 2351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले 14,140 क्विंटल, जास्तीत दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1750 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती देवळा नाशिक येथे अवकालेले 5350 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मनमाड येथे अवकालेले 1500 क्विंटल, जास्तीत दर 1520 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.